विमानतळावरून उड्डाण घेतल्यानंतर कशा पद्धतीनं हे विमान कोसळलेलं होतं. अवघ्या सहाशे ते सातशे फूट उंचीवर गेल्यानंतर या विमानामध्ये काहीतरी तांत्रिक बिघाड झाल्याचं बोललं जातं आणि त्यानंतर मेघानीनगर परिसरामध्ये हे विमान लगेच कोसळलेलं होतं आणि याचाच हा व्हिडिओ, सीसीटीव्ही व्हिडिओ आता समोर आलेला आहे. विमान हे कोसळताना आपल्याला स्पष्टपणे दिसतंय. संपूर्णपणे हे विमान कोसळल्यानंतर या विमानामध्ये इंधन मोठ्या प्रमाणात होतं आणि लागलीच या विमानानं पेट घेतलेला होता आणि धुराचे लोट हे संपूर्ण परिसरामध्ये पसरलेले होते. आजूबाजूच्या इमारतींना देखील याची झळ पोहोचलेली होती. अनेक रहिवासी इमारतींना देखील त्यानं नुकसान केलेलं होतं आणि ह्याचाच आता सीसीटीव्ही व्हिडिओ हा पुन्हा एकदा समोर आलेला आहे. टेक ऑफ घेतानाचं हे दृश्य आपण एबीपी माझावर पाहू शकताय. अवघ्या पाच मिनिटात, अवघ्या पाच ते सात मिनिटामध्ये या विमानानं टेक ऑफ घेतल्यानंतर लगेच काहीतरी तांत्रिक बिघाड झालेला होता. आपत्कालीन संदेश देखील वैमानिकाकडून पाठवण्यात आलेला होता. मेडे कॉल ज्याला म्हणतात तो करण्यात आलेला होता, परंतु लागलीच हे विमान तांत्रिक बिघाडामुळे कोसळलेलं होतं. कुठलाही त्याला या ठिकाणी चान्स मिळालेला नव्हता, संधी मिळालेली नव्हती आणि हे विमान जे होतं ते दुर्घटनाग्रस्त झालेलं होतं. या विमानाचा अपघात झालेला होता. रहिवासी इमारतीवर, रहिवासी भागावर हे कोसळलेलं होतं आणि यामध्ये देखील अनेक जणांचा मृत्यू झाल्याची भीती व्यक्त करण्यात येते आणि जवळपास दोनशे तीस प्रवासी याच्यामध्ये होते.